यानंतर एक ग्लोबल रिपोर्ट पाहणार आहोत. थायलंड आणि कंबोडिया यांच्यातला संघर्ष पेटलाय. काल सुरू झालेल्या हल्ल्यानंतर शुक्रवारी या संघर्षाचा दुसरा दिवसही तणावातच गेला. थायलंड सरकारनं सीमावर्ती भागातील नागरिकांना सावध राहण्याच्या देखील सूचना जारी केलेल्या आहेत. तसेच आणीबाणी देखील जारी केली आहे. त्यामुळे इतक्यात काही हा संघर्ष थांबेल असं दिसत नाहीये. संयुक्त राष्ट्रांनी या देशांना संयमाचा सल्ला दिलाय, तर इतर राष्ट्रांनी मध्यस्थीची भूमिका घेण्याची तयारी दाखवली आहे. मात्र थायलंड सरकार कोणाच्याही मध्यस्थीला तयारच नाहीये. अशातच आता हा संघर्ष कुठवर जातोय, या संघर्षामुळे प्रत्यक्ष थायलंड आणि कंबोडियामध्ये काय नुकसान होतंय, पाहूया त्या रिपोर्टमधून.
बुधवारपासून आशिया खंडात आणखी एक युद्ध सुरू झालं. कंबोडिया आणि थायलंड या शेजाऱ्यांमध्ये प्राचीन मंदिरावरून सुरू असलेला वाद पुन्हा संघर्षात रूपांतरित झाला आणि कंबोडियानं थायलंडच्या लष्करी तळांवर हल्ले केल्याचा आरोप करत थायलंडनंही जशास तसं उत्तर दिलं. कोणत्याही देशांमध्ये युद्ध सुरू झालं की पहिला फटका हा अर्थातच त्या त्या देशांतील नागरिकांना बसतो. गुरुवारी झालेल्या संघर्षात सीमावर्ती भागातील सुमारे चौदा थाई नागरिकांचा मृत्यू झाला, तर सेहेचाळीस थाई नागरिक जखमी झाल्याचं वृत्त आहे. एका कंबोडियन नागरिकाचाही मृत्यू झाला, तर पाच कंबोडियन जखमी झाले. त्यामुळे थायलंड आणि कंबोडियाच्या सीमावर्ती भागातील नागरिकांचं स्थलांतर सुरू करण्यात आलंय. थायलंड सरकारने सीमावर्ती भागात आणीबाणी जाहीर करत नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना केल्या. नागरिकांना आता हाती जे लागेल ते घेऊन घर सोडावं लागतंय. सुरीनमधील निवारा केंद्रात सुमारे सहाशे नागरिकांची सोय करण्यात आली आहे.
หนักจริงๆค่ะตอน นี้ เพราะเรา ไม่เคยคิดเลย ว่าเราจะมา เสีย เพื่อน ร่วมชาติ ของเราอะ แบบ เมื่อ วานเราเรา สะเทือน ใจนะคะ ที่ โดยที่ โดนเด็กด้วย โดนคนแก่ โดย โดยที่เขา ไม่ รู้ตัว เลย เนี่ยค่ะ สิบเอ็ดคน ถามว่า เราเสียใจ ไหมเสียใจ มากๆเลย ค่ะ เพราะเราไม่เคยคิดว่า
हे खरोखरच दुःखद आहे, कारण आमच्यासारख्या नागरिकांचे या युद्धात बळी जातील असं मला कधी वाटलं नव्हतं. मी दुःखी आहे. मुलं, वृद्ध माणसं या सगळ्यांचा यात बळी गेलाय. माझ्या परिसरातल्या अकरा जणांचा मृत्यू झाला. मला याचं दुःख होतंय. मला वाटलं नव्हतं की हे भांडण इतकं हिंसक होईल. गुरुवारी एकूण सहा ठिकाणी युद्धाला सुरुवात झाल्याची माहिती थायलंडच्या संरक्षण मंत्रालयानं दिली आहे. त्यानंतर कंबोडियामधून थायलंड सरकारनं आपले राजदूत माघारी बोलावले. गुरुवारनंतर शुक्रवारी हल्ले सुरूच राहिल्यानंतर अजूनही नागरिकांचं स्थलांतर सुरूच आहे. थायलंड आणि कंबोडियामधून सुमारे चाळीस हजार नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलंय. एकूण ऐंशी गावं रिकामी करण्यात आली आहेत. थायलंडच्या सुरीन प्रांतातली ही गावं आहेत. सीमा प्रांतातील सुरीनसह बुरीराम, सिसाकेत आणि उबन राजथानी या चार प्रांतांमधील नागरिकांना घरं रिकामी करण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्यांच्यासाठी सुरक्षित निवारा केंद्र उभारण्यात आली आहेत.
ผู้ใหญ่บ้านแจ้ง
आम्ही सध्या साडेचार हजार नागरिकांना या निवारा केंद्रात आणलंय.
ก็ ให้ อพยพ ก็ ต่อมาประมาณห้า นาทีก็ มีเสียง ผู้ที่มาพักพิงอยู่
या केंद्राची क्षमता दहा हजार लोकांना सामावून घेण्याची आहे. सध्या तरी परिस्थिती नियंत्रणात आहे.
आम्ही जर घरी राहिलो तर सुरक्षित राहणार नाही म्हणून इथं आलोय.
ที่นี่นะครับ ประมาณ สี่ พันห้าร้อย ซึ่งยัง สามารถ รองรับ ได้อยู่ นะครับ ไม่ต่ำ กว่า หนึ่งหมื่นคน
आम्हाला शांतता हवी आहे. पुन्हा जाऊन आमचं काम सुरू करायचं आहे. आम्हाला हे युद्ध नकोय. एक सामान्य आयुष्य हवंय.
ผู้ที่มา พักพิง ในศูนย์ ที่นี่นะครับ ประมาณ สี่ พันห้าร้อย ซึ่ง ยังสามารถ รองรับได้ นะครับ ไม่ต่ำกว่า
आमच्यावर कर्ज आहेत, ती द्यायची आहेत. मुलांना शाळेत पाठवायचं आहे. इथं राहिलो तर हे सगळं कसं करणार? हे फार वेदनादायी आहे.
दरम्यान थायलंड आणि कंबोडियामध्ये हल्ल्यांमुळे काही प्रमाणात नुकसान झालंय. शुक्रवारी देखील दोन्ही बाजूंनी हल्ले सुरूच राहिल्यानं कंबोडियाच्या ऑर्डर मिन्से प्रांतातील काही गावांमध्ये घरांचं, मालमत्तांचं नुकसान झालंय. गावकऱ्यांनी तातडीनं त्यांची घरं सोडली आहेत. कंबोडियन नागरिकांनीही सुरक्षित ठिकाणी आसरा घेतलाय. वादग्रस्त तामुन थोम मंदिराच्या परिसरातही हल्ले झाले, तिथूनही नागरिक सुरक्षित ठिकाणी गेले. तर थाई नागरिकांनाही त्यांची घरं सोडावी लागली आहेत. अशात काही पायाभूत सुविधांवर हल्ले झाल्यानं नुकसान होत आहे. सिसाकेत प्रांतातील एका गॅस स्टेशनवरच हल्ला झाला. त्यानंतर आता हे ठिकाण निर्जन झालंय. लोकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. दुसरीकडे सुरिन प्रांतातील एका हॉस्पिटलवरही कंबोडियाचा हल्ला झाला. यात रुग्णालयाचं बरंच नुकसान झालंय. दोन्हीकडून तोफांसह काही रॉकेट्सनं हल्ले केले जात आहेत. दोन्ही देश एकमेकांवर पहिला हल्ला कुणी केला यावरून आरोप प्रत्यारोप करतायत. अशात संयुक्त राष्ट्रांनी दोन्ही देशांना सबुरीचा सल्ला दिलाय.
General is following with concern armed clashes at the border between Cambodia and Thailand.
Cambodia आणि थायलंडमध्ये उद्भवलेल्या सशस्त्र संघर्षाबाबत संयुक्त राष्ट्राच्या महासचिवांनी चिंता व्यक्त केली आहे.
The Secretary General urges both sides to exercise maximum restraint and address any issues through dialogue and the spirit of good neighborliness, with a view to finding a lasting solution to reports of armed clashes at the border between Cambodia and Thailand.
महासचिवांनी दोन्ही देशांना कठोर संयमाचा सल्ला दिला आहे. तसंच चांगले शेजारी होण्याच्या नात्यानं दोन्ही देशांनी ताबडतोब संवाद सुरू करावा आणि त्यातून मार्ग काढावा असं सुचवलं आहे. याद्वारे जुन्या वादावर कायमस्वरूपी तोडगा काढता येईल.
The Secretary General urges both sides.
दरम्यान आसियान देशांच्या वतीनं अमेरिका, चीन आणि मलेशिया या देशांनी दोन्ही देशांमध्ये मध्यस्थीची तयारी दाखवली आहे. मात्र थायलंडनं या मध्यस्थीला नकार दिलाय. अद्याप आम्हाला कोणत्याही तिसऱ्या देशाच्या मध्यस्थीची गरज नाही असं थायलंडनं कळवलंय. अलीकडेच दोन्ही देशांमध्ये संघर्ष निर्माण झाला होता. त्यावेळी एका कंबोडियन सैनिकाचा मृत्यू झाला होता. त्यावेळी थाई पंतप्रधान शिनावात्रा आणि कंबोडियन नेत्यांमधील ऑडिओ क्लिपवरून थायलंडमध्ये बराच गदारोळ उडाला होता. पंतप्रधान शिनावात्रा यांना थेट पदावरून पायउतारही व्हावं लागलं होतं. आणि आता पुन्हा दोन्ही देशांमधला संघर्ष विकोपाला गेलाय आणि थेट युद्धालाच सुरुवात झाली आहे. त्यातच दोन्ही देशांची ताठर भूमिका पाहता इतक्यात हा संघर्ष थांबेल अशी चिन्ह दिसत नाहीत. Bureau report, N D T V Marathi.